नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. डोंबिवली महारेरा 65 इमारत प्रकरणी इमारतीमधील रहिवाशांना दिलासा मिळणार. 2 दिवसापूर्वी न्यायालयात झाली सुनावणी. 65 इमारतीमधील नागरिकांचे कोर्ट म्हणणे ऐकून घेणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात डोंबिवलीमधील 65 इमारतींना कोर्टाने अनाधिकृत घोषित करत तोडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे रहिवाशांची झालेली फसवणूक उघडीस आली. महापालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी व बिल्डरने संगनमत करत या इमारतीला परवानगी दिल्या असे सर्व स्तरावर निरीक्षण नोंदवले गेले. आपल्या हक्काच्या घरावर हातोडी पडणार हे येथील नागरिकांना समजल्यावर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पुढे या प्रकरणाची न्यायालयीन लढाई सुरू झाली. हे प्रकरण आत्ताच भाजपामध्ये प्रवेश केलेले दीपेश म्हात्रे यांनी लावून धरले, पत्रव्यवहार केले, आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री सर्व स्तरावर त्यांचे हे प्रकरण पोहोचले व सामान्य नागरिक यामध्ये अजिबात दोषी नाही व संबंधित बिल्डर व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली. 65 इमारतीमधील रहिवाशांच्या बैठकीनंतर आता या प्रकरणी दीपेश म्हात्रे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, 65 इमारतीतील रहिवाशांनी आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीचे कारण एवढेच होते की गेल्या 2 दिवसांपूर्वी हायकोर्टामध्ये या इमारती संदर्भात एक सुनावणी झाली होती. या प्रकरणामध्ये हायकोर्टाने एक निर्णय दिला आहे की या 65 इमारती या प्रकरणामध्ये पार्टी करून घेण्यात यावे आणि सर्व रहिवाशांचे म्हणणे देखील ऐकून घ्यावे, यासाठी मी बैठक आयोजित करण्यात आली होती. आम्ही कोर्टाचे खूप खूप धन्यवाद मानतो की गेल्या कित्येक महिन्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो की कोर्टाने आम्हाला या केसमध्ये पार्टी करून घ्यावे, कारण या केसमध्ये 65 इमारतीमध्ये सर्व रहिवाशांची फसवणूक झालेली आहे. आम्हाला पार्टी करून घेतले जात नव्हतं, त्यामुळे हायकोर्टाचे आम्ही खूप खूप आभार मानतो. या माध्यमातून रहिवाशांना मोठा दिलासा मिळालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशी फोनद्वारे रहिवाशांशी संपर्क करून दिलेला आहे. त्यांनी सांगितले आहे, 65 इमारतीमधील रहिवाशांच्या पाठीशी राज्य सरकार तसेच भारतीय जनता पार्टी ठामपणे उभी आहे. अशा प्रकारे 65 इमारती प्रकरणी न्यायालयाचे आभार मानत दीपेश म्हात्रे यांनी रहिवाशांसमवेत बैठक घेतली. येत्या काळात या प्रकरणी काय घडते ते महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
65 इमारतींच्या रहिवाशांची आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचं कारण एवढंच होतं की गेल्या 2 दिवसापूर्वी हायकोर्टामध्ये या इमारतींसंदर्भात एक सुनावणी झाली होती. या सुनावणीमध्ये हायकोर्टाने एक निर्णय दिला आहे की या 65 इमारतींना या प्रकरणामध्ये पार्टी करून घेण्यात यावं आणि या 65 इमारतीमधील रहिवाशांचं म्हणणं देखील ऐकून घेण्यात यावं, त्यासाठी आज ही बैठक आयोजित करण्यात आली. आम्ही कोर्टाचे खूप खूप धन्यवाद मानतो की गेल्या कित्येक महिन्यापासून आम्ही प्रयत्न करत होतो की कोर्टाने आम्हाला या केसमध्ये पार्टी करून घ्यावी, कारण या केसमध्ये आमच्या या 65 इमारतीमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवाशांची फसवणूक झालेली आहे आणि आम्हाला पार्टी करून घेतलं जात नव्हतं. परंतु हायकोर्टाचे आम्ही खूप खूप आभार मानतो की त्यांनी या केसमध्ये आम्हाला पार्टी करून घेतलेलं आहे आणि या इमारतींचं म्हणणं आता कोर्ट ऐकणार आहे आणि त्यानंतरच या केसवरती निकाल लागेल आणि या रहिवाशांना खूप मोठा दिलासा या माध्यमातून मिळालेला आहे. आताच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी दूरध्वनी फोनवरून या सर्व लोकांचा मी संपर्क करून दिलेला आहे. त्यांनीही सांगितलेलं आहे की या 65 इमारतींच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पार्टी ठामपणे या 65 इमारतीमधील रहिवाशांच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि या रहिवाशांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी पूर्ण विश्वासाने उभं राहणार आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.